ज्यांच्यावर हा सिनेमा आधारित आहे ते निलेश माळी आणि त्यांची बायको आणि अ, शिरूरकर सर जे ज्यांचं काम अ, आशुतोष सर करतायत, हे सगळेजण आले होते आत्ता ट्रेलर लॉन्चला.
हम्म. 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 हम्म.
आणि पण ते पहिल्यांदा आले, ते बोलले आणि ते इतकी छान माणसं आहेत, इतके प्रेमाने त्यांनी ट्रेलर बघितल्यावर त्यांच्यात असं कुठेही गर्व नव्हता की बघा आमच्यावर एक सिनेमा बनतोय.
मला असं त्यांच्याकडे बघून वाटलं की दरवेळेला सुपर हिरो काय वेगळ्या कपड्यांमध्ये येत नाही. कधी कधी ती आपल्यासारखी हाडामासाची आपल्यासारखी जगणारी माणसं असतात, पण ती सुपर हिरो असतात आणि ती ते खरे सुपर हिरो आहेत.
<laughs> ट्रू ट्रू ॲक्च्युली
इथे पंख लावलेले सुपर हिरो पाहतो, त्यांच्यापेक्षा ही खरी माणसं आहेत आणि ही संघर्षातून वर आलेली माणसं आहेत आणि ही सामान्य माणसांना बळ देतात की आपण काहीतरी करू शकतो, आता थांबायचं नाही, पुढे जात राहा.
खरंय खरंय. खूप स्वागत आहे तुमचं मनापासनं. आणि Promotion
Thank you.
Thank you.
इतकं जास्त चालू आहे की कदाचित मनात कुठेतरी विचार येत असेल की आता थोडं थांबूयात का?
<laughs> नाही नाही, आता थांबायचं नाही.
नाही ना, <laughs> खूप मस्त आहे.
नाही नाही, जोरात करायचं.
उन्हाळ्याच्या कडक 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 झळा ज्या आहेत ना, त्या आपल्याला जसा त्रास देत असतात ना, तसे आयुष्यात काही प्रसंग आपल्याला खूप त्रास देत असतात. पण आपलं जे मन असतं ना, ते आपल्याला म्हणत असतं की हा त्रास वरवरचा आहे बरं का.
हम्म.
हम्म.
आतून आपण स्वतःला पुन्हा ती चावी फिरवतो की आता थांबायचं नाही, बरोबर?
हम्म.
हम्म.
तुमच्या सिनेमाचं शूटिंग जे आहे ते जेव्हा झालं, सुरू झालं, ते किती दिवसांचं होतं पूर्ण स्केड्यूल
पंचवीस सव्वीस दिवस.
पंचवीस सव्वीस.
आणि कुठे होतं?
मुंबई.
मुंबई, पूर्ण मुंबई.
मुंबई. सीझन म्हणजे कुठला होता, महिना कुठला?
हा, जानेवारी.
December mid to
आत्ता शूट केली अगं फिल्म.
व्यवस्थित
January mid.
हम्म.
हा,
आत्ता शूट केली आहे, आत्ता लगेच रिलीज आहे
उन्हाळ्यात फार.
जानेवारी अठराला आम्ही शेवटचं शूट केलं.
जानेवारी.
किती महत्वाचं असतो ना की आपण सिनेमा केला, तो शूट झाला, लगेच प्रदर्शित होतोय.
हो.
लय महत्वाचं आहे, खूप महत्वाचं आहे.
हा, कारण की तिथे जर ब्रेक लागला तर मग कळतच नाही, हो की नाही?
हम्म हम्म
तर त्या क्षणाबद्दल मला जाणून घ्यायचंय की चित्रपट जेव्हा सुरू झाला, ज्या दिवशी पहिल्या दिवशी सेटवरती तुम्ही गेलात, प्रत्येक प्रोडक्शन हाऊसचा ना आपला एक सेटअप असतो आणि त्यांची एक पद्धत असते आणि त्यावरती पण त्या चित्रपटाचं पूर्ण चित्रीकरण ठरत असतं.
हम्म.
यामध्ये शिवराज वायचळ जे आहेत त्यांनी दिग्दर्शित केलेला आहे, कमाल लेखक दिग्दर्शक तो आहेत. आणि मला आनंदाची गोष्ट ही वाटते की यामध्ये तीन लेखक आहेत, बरोबर?
हो.
बरोबर.
ओमकार गोखले आहेत, शिवराज आहे आणि अरविंद जगताप सर
अरविंद.
अरविंद जगताप.
आहेत. त्यामुळे त्यांनी जे उत्तम लिहिलंय ते तुमच्या संवादांमधून आलेलं आहे. पण मला सेटवरती जेव्हा तुम्ही पहिल्या दिवशी एवढे सगळे एकत्र आला असाल तर ते काय होता तो प्रसंग?
सगळं खूप नीटनेटकं होतं आमच्या सेटवर.
हम्म.
हम्म.
म्हणजे काहीतरी गोंधळलेलं वातावरण आहे,
अजिबात नाही.
हम्म.
कोणाला काय करायचं माहित नाही वगैरे असं काही नव्हतं.
हम्म.
सगळ्यांना आपापलं काम चोख माहित होतं.
हम्म.
आमच्या व्हॅनिटीवर आमच्या कॅरेक्टर्सचे फोटो लावलेले होते.
फोटो होते.
वाव.
एरवी व्हॅनिटीवर प्राजक्ता हनमघर, Parna Pethe अशी नावं असतात, पण
हा,
ओ
तिथे माझा कॅरेक्टरचा फोटो जयश्री असं एक लावलेलं होतं. तो तिथूनच काय म्हणतात आपल्याला त्यात शिरायला मदत होते की
प्लेजर होतं ते स्वतः.
वाव,
आपल्या व्हॅनिटीवर आपल्या कॅरेक्टरचा फोटो हे पाहणं फार आनंददायी होतं.
हे पहिल्यांदाच घडलं असेल ना?
हो, कॅरेक्टरचा फोटो हे पहिल्यांदा आहे.
हा,
आणि सगळ्या सगळी जी डिपार्टमेंट होती त्यांना आपली आपली कामं माहिती होती, कशी करायची माहिती होती, त्यामुळे कुठेही गडबड गोंधळ नव्हता.
हम्म.
शिवराजला सगळंच माहिती होतं सगळ्या डिपार्टमेंटमधलं आणि तो अत्यंत शांत, गंभीर आणि तरीही खेळकर आणि तुम्हाला त्याच्याशी संवाद साधता येऊ शकतो असा दिग्दर्शक आहे.
क्या बात आहे, खूप छान.
त्यामुळे त्याचा अभ्यास होता पूर्ण की कसं शूट करायचंय, कुठल्या दिवशी काय शूट होणार आहे, कशा पद्धतीने होणार आहे. रेंगाळतोय, आम्हाला फार गप्पांना वेळ वगैरे अशा गोष्टी नव्हत्याच तिथे.
हं, हं, हं.
आम्ही काम करत होतो.
इंटरेस्टिंग. पण तुझा अनुभव काय आहे जेव्हा तू ह्या प्रोडक्शन सोबत काम करत होतीस तेव्हा तुला काय जाणवलं होतं की अरे इंटरेस्टिंग आहे बाई?
मी पहिला जो माझा शूटिंगचा दिवस होता त्याच्या आधी काही दिवस शूटिंग ऑलरेडी झालं होतं. सो मी थोडीशी उशिरा जॉईन झाले लोकेशन्समुळे.
हम्म.
आणि सो मी पहिल्यांदी जेव्हा गेले सेटवर तेव्हा शूटिंग होतं गेटवे ऑफ इंडियाला आणि तिथे मी आले आणि तिथे सहा सात व्हॅनिटीज
ओके.
हं, हं.
लागल्या होत्या आणि तिथे अख्खा सेटअप, म्हणजे तिथे गेटवे ऑफ इंडियाच्या इथे खूप मोठा सगळा सेटअप लागला होता.
हम्म.
आशुतोष सर त्यांच्या गाडीतनं येत होते, विविध म्हणजे ॲक्टर्सचे सगळे तिथे स्टाफ होता आणि खूप मोठं सगळं
हं, हं.
भव्य दिव्य.
भव्य दिव्य सगळं होतं. आणि मी शिवराजकडे बघितलं आणि म्हणलं की हा तुझा सिनेमा आहे, ह्याच्यासाठी हे सगळं चाललंय.
यार. क्या बात है! वाह, वाह!
तर तो अत्यंत माझ्यासाठी प्राऊड मोमेंट होता.
वा.
आणि म्हणजे शिवराजला मी गेले दहा वर्ष ओळखते आणि आपण एकत्र काम करत असतो, आपल्या मित्रांचं एक सगळा स्ट्रगल बघत असतो, कुठून कुठपर्यंत कसा प्रवास केला आहे आपण जवळनं अनुभवत असतो.
ट्रू ट्रू.
आणि शिवराजनी मागच्या वर्षी एका हिंदी फिल्मला तो असिस्टंट होता श्रीकांत नावाच्या, आणि त्या हिंदी फिल्मचेच प्रोड्युसर्स आत्ता या फिल्मचे सुद्धा प्रोड्युसर्स आहेत झी सोबत.
श्रीकांतला. हम्म. हम्म.
तर त्यांनी त्या फिल्मसाठी जे काम केलं होतं ते मी खूप जवळनं अनुभवलं आहे. म्हणजे तो असिस्टंट होता आणि तो ऑफिसला जायचा, तो दीड वर्ष त्या सिनेमावर त्यांनी दिवस रात्र मेहनत घेतलेली आहे.
वाव,
त्यामुळे त्या सगळ्या मेहनतीचं हे फळ आहे. आणि त्यामुळे मी पहिल्या दिवशी गेले तेव्हा मला फक्त आणि फक्त आनंद होत होता.
हं.
किती गोड,
हम्म.
आणि या सगळ्यात ना म्हणजे हे सगळं छान होतं, ह्याला कारण निर्मिती मूल्य उत्तम आहे.
किती छान. हम्म.
तर मग म्हणजे झी स्टुडिओज बरोबर आहे, उमेश सर असतील, भवेश सर असतील,
ट्रू.
गोवे सर.
Dharam sir, Nidhi madam, Tushar sir, हे सगळं तर निर्मिती मूल्य उत्तम आहेत म्हणून तांत्रिक अंग उत्तम आहे.
ऍक्च्युली
तर मला ही ही हा सिनेमा उत्तम व्हायचं कारण सगळं जुळून आलेलं आहे एका वेळेला. आणि जर
नाही ते, आणि आम्हाला ते ट्रेलरमध्ये जाणवतंय.
हम्म.
हं, हं, हं.
म्हणजे जसं ट्रेलरमध्ये डायलॉग पण आहे ना की आग लावायला सांगितली होती पण खरंच वणवा पेटलेला आहे, हे खरंच खूप ऍप्ट आहे.
मी वनवा.
म्हणजे कोणी असं नाहीये की जे म्हणतंय की आम्ही नाही बघणार हा चित्रपट,
हम्म.
हं.
सगळे म्हणतात की आम्ही जाऊन बघणार. मला आजच एक गोष्ट जी आहे ती सकाळी समजली. महेश मांजरेकर सर जेव्हा गप्पा मारत होते तेव्हा त्यांनी सांगितलं की मी जाऊन बघणार आहे हा सिनेमा, फार प्रॉमिसिंग वाटतोय, मला
हम्म.
वाह!
आवडला आहे आणि छान सगळं वाटतंय, मी जाऊन बघणार आहे असेल. म्हणजे त्यांचा चित्रपट हा पाच दिवस आधी प्रदर्शित होणार आहे, पण त्याच्यानंतरही ती ही म्हणजे कॉम्प्लिमेंट देत आहेत आणि ते कमाल फिल्ममेकर आहेत, आपल्याला माहिती आहे.
हं.
त्यामुळे मला असं वाटतं की येस, प्रॉमिसिंग ऑफकोर्स आहे. तुम्ही केलेली मेहनत, जीव ओतून केलेलं काम, ते हे जे चेहऱ्यावरचे जे आपण म्हणूयात ना हास्य आहे ना, ते प्रेक्षकांच्या चेहऱ्यावरती रिफ्लेक्ट तुम्ही करणार आहात.
प्रवीण, तुझा अनुभव काय होता? कारण की जसं तिला प्राऊड वाटलं, तिचा फ्रेंड आहे, तिने सांगितलं की व्हॅनिटीवरती आमचे कॅरेक्टर्सचे फोटो होते, तू काय नोटीस केलं?
मला एक तर <clears throat> cinema करणार आहे ज्यावेळेस त्याचा फोन बिन झाला, आमचं बोलणं झालं.
हम्म.
मी त्यावेळेस एक दुसरा फिल्म करत होतो, मुंबईला आलो <clears throat> तर सेटवर मला ही सगळी दिसली, मला भरत सर दिसले, सिद्धार्थ दिसले, आशू सर दिसले.
हम्म. हम्म.
आशू सरांसोबत एक मी वेब शो केला होता.
हम्म.
मला तेवढेच एक असतं ना की आता पिरियड गेलाय सात आठ महिन्याचा, एक वर्षाचा, आपल्याला ओळख देतील का?
हम्म. हम्म. ओ.
आणि ओळख दिली की मग आपलं काम चांगलं झालं, मग आपल्याला हे बरं होतील. आणि ते अरे हा प्रवीण कसं आहेस, हा सिद्धार्थ आला, भरत सर म्हणाले तू अरे हा प्रवीण छान नाटकात चांगलं काम केलंय म्हणे, तुझा सिनेमा पाहिला.
हम्म.
भरत सिद्धार्थ म्हटले, माझ्यासोबत पंकज होता, आम्ही ते म्हणे नाही नाही तुम्हाला ओळखतात म्हणे. आपल्यालाच भारी वाटते, अरे गड्या आपण चांगल्या ठिकाणी आलो.
<laughs>
आणि त्यावेळेस तिथं ते महानगरपालिकेची सगळी जी होती उद्घाटनाला त्यावेळेस तिथं होती.
खरंय खरंय. हो.
तर तो जो सोहळा होता ना तो फार चांगला सोहळा होता.
हम्म.
आणि आपण शूटिंग करतोय, सगळेजण आपल्याला नीट बोलतायत,
हम्म.
That is true.
हे लय महत्वाचं होतं.
हम्म.
डिरेक्टर येतो तुम्हाला म्हणतो प्रवीण काही अडलं तर मला सांगा. काहीच अडलेलं नाही म्हटलं, अडून अडूनच इथपर्यंत आलोय म्हटलं.
कुठेतरी ना जे तुम्ही अनुभवलं ना
हम्म.
हा
ते या चित्रपटातील सगळ्या पात्रांनी अनुभवलेलं आहे.
एक्झॅक्टली,
जेव्हा त्यांना ॲडिशनल कमिशनर सांगतात की तुमच्या आयुष्यामध्ये जो काही वेगळा बदल आता सुरू होणार आहे, तर ते कुठेतरी हेच सांगणं आहे की एवढ्या मोठ्या माणसांनी आपल्याशी आपल्याशी बोलणं किंवा आपल्याबद्दल विचार करणं.
हो हा हा हे यांच्यासोबत काम करणंच एक मोठा अनुभव होता सगळ्या सरांसोबत.
अगदी खरं. खूप छान. मी तुम्हाला आता तीन प्रश्न विचारतीये, तिघांची उत्तरं वेगळी असू शकतात, प्रश्न कॉमन असेल.
या
ठीक आहे. लहानपणी आपण शाळेत गाळलेल्या जागा भरा किंवा वाक्य पूर्ण करा हे आपणही केलेलं आहे.
हो
तर ठीक आहे, तुम्हाला जे काही तिथे वाटतंय ॲप ते तुम्ही मला सांगा. ठीक आहे प्रजो?
हम्म.
आता थांबायचं नाही या चित्रपटामध्ये एक पात्र असं आहे ज्याचं काम टिंबटिंब आहे, पण ते टिंबटिंब करत होतंय किंवा करतं. आता थांबायचं नाही चित्रपटामध्ये एक पात्र असं आहे ज्याचं काम टिंबटिंब आहे, पण ते टिंबटिंब करत होतो. काही फनी उत्तर देऊ शकतेस.
आत्ता थांबायचं नाही ह्या चित्रपटामध्ये मारुती हे पात्र असं आहे की खूप मेहनत करत होतं,
एक पात्र असं आहे. हा हा
ते पुढे मेहनत करत होते, हा मेहनत करत आणि पुढेही मेहनत करत.
अच्छा, ते काम मेहनत करत होतं आणि पुढेही मेहनत करत होतं. वा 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 वा, नाईस नाईस, जुळून आणलेस. प्राजू, पर्ण?
नाही, या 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 चित्रपटात माळी सर हे शिकवत असतात, पण ते त्याच्या त्याच्या म्हणजे त्याच्या पलीकडे जाऊन खूप काही काही गोष्टी करत असतात, खूप जास्ती आधार देत असतात आणि खूप जास्त बळ या विद्यार्थ्यांच्या मनात तयार करत असतात.
हम्म. वा, नाईस.
जसं पंकजचं एक कॅरेक्टर होतं की त्याचं साधारण उद्दिष्ट शिक्षण हे असायला पाहिजे, <laughs> पण पंकज वर्गात शिक्षण सोडून सगळं करत होता. त्याचं आवडतं काम पेन्सिलींना टोकं काढणं होतं. तर त्याचं खरं काम लिहिणं होतं, पण तो पेन्सिलींना टोकं काढत होता.
ऐन वेळ बरं ऐन सीन सुरू झाला की तो नाही दिसायचा नाही. अरे कुठे गेला, कुठेतरी गेला नाही काहीतरी बरोबर आला.
तो कुठे
म्हटलं तू ते ते कॅरेक्टर होतं पण पण ते
पण पण खरं आहे हे. हा.
<laughs> ओके.
कमाल होतं कॅरेक्टर.
सेटवरती टिंब टिंब खूप गोंधळ घालायचा आणि सर्व कलाकार त्याला टिंब टिंब म्हणायचे.
नाही असं हा गोंधळ घाल आमचे दिग्दर्शक घालूच देत नव्हते गोंधळ.
असं नाही गोंधळ नाही नाही ग, गोंधळाचा प्रश्नच नव्हता.
जो गोंधळ घालायचा तो आपण छान गोंधळ
नंतर घालू.
चल तरी एक एक नाव घे काहीतरी.
सेटवर.
पंकजच मला वाटतंय
हा मग पंकज गोंधळ
पंकजच गोंधळ घालायचा.
फक्त
आई ग.
घालू शकतो.
गोंधळ घालायचा पण नाही, पण छानच आम्ही त्याच्याबद्दल बोलतोय.
सॉरी पंकज. पण तो गोड आहे.
म्हणजे
हो, तो गोड आहे.
हा पण तो तेवढाच गोंधळ आहे ना, कमालीनं डब्बा घेऊन यायचा जेवण.
सगळ्यांना
हो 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 हो.
अरे तो हा खूप चांगला स्वयंपाक कर
हा मी दोघं जण, हा म्हणजे
हो का?
तो तो आणि त्यांचं ठरलेलं असायचं की आज तू हे कर, आज तू हे बनव.
की तुम्ही भाजी आहे तर मी आज भाकरी आणणार. हा
हो, आणि मी ॲक्च्युली पहिल्या दिवशी गेले तेव्हा अचानक मी भाकऱ्या आणल्यात, मी ठेचा करून आणलाय, मी ही भाजी
दोन कुक्स
वाव.
आणली, तर म्हटलं हे काय चाललंय, वा सुंदरच वातावरण आहे या सेटवर.
म्हणजे माझा पहिला दिवस होता त्या दिवशी पंकज आणि मी असं प्रत्यक्षात भेटलो, आम्ही सोशल मीडियावर भेटलो असो.
हा. हम्म.
तर तो मला व्हॅनिटीत सांगायला आला की मला तू खूप आवडतेस आणि मग मी उद्या तुझ्यासाठी काहीतरी करून घेऊन आला, तो खाशील का?
हा.
तर म्हटलं हो. तर तो दुसऱ्या दिवशी सकाळी चुरम्याचे लाडू घेऊन आला.
हो घेऊन आलो.
किती गोड यार.
त्यांनी माझ्यासाठी ठेचा केला.
अगं चुरम्याचे लाडू.
ॲक्च्युली मिरचीचा ठेचा मला आवडतो, तर त्यांनी तो घेऊन आला.
हम्म.
बरं, आमचा एकही सीन एकत्र नाहीये चित्रपटात, म्हणजे असंही नाहीये की आम्ही खूप काम करतोय म्हणजे एकत्र वेळ घालवतोय असंही नाहीये.
हा
पण त्यांनी विचारलं तुला काय आवडतं, तो दुसऱ्या दिवशी डबा घेऊन आला होता. एक्सेप्शनली छान क्वालिटी आहे.
हो
किती छान. आता शेवटचा प्रश्न आहे, अं, जेव्हा आता थांबायचं नाही हा चित्रपट प्रेक्षक बघतील तेव्हा टिंब टिंब ते म्हणतील.
ते आता थांबायचं नाहीच म्हणणार, आम्ही पुन्हा पुन्हा हा चित्रपट पाहणार.
आत्ता थांबायचं नाही, आत्ता थांबायचं नाही.
वा वा वा, क्या बात आहे. बरं मला एक सांग की शिवराज हा अ, तुझा मित्र आहे, तुम्ही त्याच्यासोबत काम केलेलं आहे, तर अ, काय त्याच्या डिरेक्शन मधली गोष्ट तुम्हाला खूप जास्त आवडली जी तुम्हाला असं वाटते की जर तुम्ही उद्या पुढे दिग्दर्शनात आला तर ही तुम्ही त्याच्याकडनं अडॅप्ट कराल?
काम.
मला त्याच्यातली एकच गोष्ट मला पाहिजे होती. आता मी इथून पोस्टर पाहायला लागलो, तो ह्या पोस्टरमध्ये पाहिजे होता. मला असं वाटायला लागलं, मी माहित नाही का असं अचानक झालं नाही, तितकं बराच वेळ पाहिलं, तो कुठेतरी पाहिजे होता.
हो, किती गोड,
तो आहे, हे सगळं जमवलंच त्यानं, पण तो पाहिजे होता तो अजून मला असं वाटतं चित्र म्हणून पाहिजे होता.
किती गोड.
हा हम्म
मला नेमकेपणा आवडतो शिवराज
हम्म.
सुटसुटीतपणा.
मधला.
हम्म.
तो नेमकेपणा त्याच्या एकंदरीत व्यक्तिमत्वातच आहे, पण तो दिग्दर्शक म्हणून अधिक आहे. त्याला
हम्म.
हम्म हम्म हम्म
माहिती असतं आज काय करायचं, कुणी कुणाकडून किती काढून घ्यायचं आणि कुठे थांबायचं दिग्दर्शक म्हणून किंवा नट म्हणून तुम्ही कुठे थांबा, ह्याचा वर करू नका, हे त्याला माहित असतं.
हम्म. हम्म. वा.
त्यामुळे आणि तो खूप गोड पद्धतीने नकार देऊ शकतो. म्हणजे त्याला काही सुचवलं आणि त्याला ते करायचं नसेल तरी तो म्हणतो की हे छान आहे पण आपण नको करूयात आत्ता.
हा.
नको करूया.
ओ, हे इतकं गोडपणे सांगता आलं पाहिजे.
तर तो हा तर ते तुम्हाला नकार देताना दरवेळेला अग्रेसिव्ह व्हायची गरज नसते, तुम्ही गोड पद्धतीने नकार देऊ शकता. मला असं वाटतं ह्या दोन गोष्टी मला त्याच्यातल्या प्रचंड आवडल्या.
एक एक सीन करत असेल, मी त्याला म्हटलं होतं की हा सीन मला जरा बरोबर नाही वाटत, तर मी हे तिथपासून मी त्याच्या मागच लागलो जरा, कारण की ऍक्टर आहे ना, मग वाटलं की अरे ही सीन सगळेजण आहेत, मी मी त्याला नंतरही म्हटलो मला जरा थोडं बरं नाही वाटत.
हम्म. हम्म.
ते हा ठीक आहे, मला चांगला वाटला, मी मला चांगला वाटला. आता ही त्याची सुरू झाली. मी नंतर त्याचे काही फोटो काढले ते पाठवलं, म्हणणार तो सीन जरा उद्या घेताना प्रवीण खूप छान झाला म्हणे. शेवटी त्याला संध्याकाळी म्हटलं प्रवीण दिग्दर्शक मी आहे म्हणे, तू ऍक्टर आहेस, तू ते पाहतोयस म्हणे, मला तो अख्खा सीन पाहायचा आहे.
हम्म. वा वा,
तर ते म्हटलं यार हो यार, म्हटलं मी सॉरी, म्हटलं मी मी स्वार्थीपणे नाही म्हणे, ते पाहिजे पण आहे ना म्हणे. तू कदाचित म्हटलं असतं मी लय भारी केलं तर मग मला ते हे झालं नसतं.
खरंय.
पण ते ना ते की वाहत नाही.
पण मी तुम्हाला सांगते की ऍक्टर म्हणून किंवा कुठलाही कलाकार म्हणून ना ही गोष्ट नेहमीच असते की ते अजून चांगलं करता आलं
हा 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 पाहिजे.
कारण ऍक्टर म्हणून कारण ऍक्टर म्हणून आपण क्लोज लावलेला असतो ग,
असतं, आपण कधी सॅटिस्फाय होत नाही.
हा
तो पूर्ण.
दिग्दर्शक म्हणून त्याने वाईड लावलेला असतो, तर
तो तोच प्रेम वाईट लावलेला.
हा, हम्म.
ते बाजूचं आपल्याला काही आपल्याला आपण दिसत असतो. तर दिग्दर्शकावर जरा विश्वास ठेवला तर काय म्हणतात या पद्धतीचं काम <laughs> होऊ शकतं
खरंय खरंय. किती सुंदर आहे, खरंच
हो ना.
असं मला वाटतं.
आहे, खरंच आहे. पण
अ, शिवराजने एक व्हिडिओ केला होता स्क्रिप्ट रिडिंगचा, म्हणजे त्यामुळे जेव्हा काय आर्टच्या लोकांना
बर.
हा हा.
द्यायचं असेल तर अख्खं स्क्रिप्ट त्यांनी वाचलं होतं, म्हणजे
<laughs>
वा,
व्हिडिओ त्याचा होता ज्याच्यात तो ते
हो.
बर.
नरेट करत होता. तर तो इतका मस्त व्हिडिओ आहे आणि तो स्वतः उत्तम अभिनेता असल्यामुळे त्यांनी तो प्रत्येक पात्र त्याच्यात अ, करत होता.
हम्म.
तर ते इतकं मस्त होतं बघायला, तर मला ते खूप कौतुकास्पद वाटलं. त्यामुळे त्याला इन अँड आउट सगळे पात्र माहिती होते, गोष्ट माहिती होती, त्याला काय हवंय काय नकोय ह्याच्याबद्दल पूर्ण खात्री होती. कुणाकडनं कसं काम करून घ्यायचंय ह्याची पण एक हातोटी लागते की जी स्ट्रॅटेजी तो हिच्याबरोबर वापरेल तो प्रॉबेबली माझ्याबरोबर
हम्म.
करेक्ट आहे, करेक्ट आहे.
नाही वापरणार. तर ते जे बरोबर आकलन आहे ते त्याला होतं. बरं, एवढे सगळे मोठे सिनियर कलाकार आहेत तर असा तो दबून गेला नव्हता की
हम्म हम्म.
नाही नाही
बापरे आता मी ह्यांना कसं सांगू, हा तसं ते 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 खूप कौतुकास्पद होतं.
दडपण नाही घेतलं.
आणि तो शांत होता, म्हणजे खूप अवघड ठिकाणी शूटिंग झालंय, कारण काय खूप आउटडोअर सीन्स होते, त्यामुळे मुंबई तुम्ही खूप गजबजलेल्या ठिकाणी आउटडोअर जेव्हा शूटिंग करा तेव्हा खूप प्रेशर्स
हम्म.
ट्रू.
असतात. म्हणजे तुम्हाला पोलिसांचं प्रेशर असतं, <laughs> तुम्हाला काय म्हणजे बाकीच्या सगळ्या सिस्टीमचं परमिशनचं प्रेशर असतं.
परमिशन त्या तिथल्या
पण तो शांत होता, त्याला ते त्या त्या माणसांवर तो आपला विश्वास ठेवून देतो आणि स्वतःचं काम शांतपणे करतो. तर ती खूपच मोठी क्वालिटी आहे असं मला वाटतं.
क्वालिटी.
खूप छान यार, खूप छान वाटतंय. तुम्ही जे जे पात्र साकारतात, कारण की ही एका सत्य घटनेवरती प्रेरणादायक गोष्ट आहे, त्याच्यावरती आहेत आणि मुंबई महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांवरती आधारित ही गोष्ट आहे, राईट? तर जे पात्र तुम्ही साकारलंय त्या पात्रांना भेटण्याची संधी मिळाली,
आत्ता रिसेंटली मिळाली, म्हणजे आत्ता आमचा
हां,
त्यांना तुम्ही काय सांगितलं?
ट्रेलर लॉन्चला म्हणजे ज्या ज्यांच्यावर हा सिनेमा आधारित आहे ते निलेश माळी आणि त्यांची बायको आणि शिरूरकर सर जे ज्यांचं काम आशुतोष सर करतायत, हे सगळेजण आले होते आत्ता ट्रेलर लॉन्चला.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यांना मुद्दामून भेटायला आम्हाला आधी दिलं नव्हतं, कारण काय त्यांच्या सारखी ती पात्र होऊ नयेत असं शिवराजची आयडिया होती. पण ते पहिल्यांदा आले, ते बोलले आणि ते इतकी छान माणसं आहेत, इतके प्रेमाने त्यांनी ट्रेलर बघितला. बरं, त्यांच्यात असं कुठेही गर्व नव्हता की बघा आमच्यावर एक सिनेमा बनतोय. तर ते खूप त्यांना आम्ही काय सांगणार म्हणजे
तुम्ही त्यांना काही सांगितलं? त्यांनी तू जे त्यांचं जे पात्र करताय तर त्यांना काही सांगावं असं वाटतंय?
मग नाही, मला असं त्यांच्याकडे बघून वाटलं की दरवेळेला सुपर हिरो काय वेगळ्या कपड्यांमध्ये येत नाही. कधी कधी ती आपल्यासारखी हाडामासाची आपल्यासारखी जगणारी माणसं असतात, पण ती सुपर हिरो असतात आणि ती ते खरे सुपर हिरो आहेत.
<laughs> ट्रू, ट्रू, ऍक्च्युली
जे आपण इथे पंख लावलेले सुपर हिरो पाहतो त्यांच्यापेक्षाही खरी माणसं आहेत आणि ही संघर्षातून वर आलेली माणसं आहेत आणि ही सामान्य माणसांना बळ देतात की आपण काहीतरी करू शकतो, आता थांबायचं नाही, पुढे जात
हम्म.
खरंय, खरंय.
राहा.
अ, खरं तर आता थांबायचं नाही या चित्रपटामध्ये खूप मोठी कलाकारांची फळी आहे, पण मला असं वाटतं की प्रत्येकाला त्यांची त्यांची भूमिका इतकी सुंदर मिळालेली आहे आणि प्रत्येकाची एक अ, वेगळी ओळख त्यातनं बाहेर पडणार आहे. अ, प्राजक्ता, तुझ्या बाबतीत म्हणायचं तर तुझी एक छान स्टाईल आहे, तुझ्या बोलण्याचा जो आपण लकब म्हणूयात, तर त्याने तू बोलायला लागली की वाक्य पूर्ण ऐकायच्या आधीच माणसाच्या चेहऱ्यावरती एक स्माईल असते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
तर ही तुझी यू एस पी, बरोबर?
हम्म, अर्थात, आणि ती आवडते मला खूप. <laughs> नाही नाही, त्या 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 स्टाईलमध्ये सतत लोक ऐकतात, पण ती मला खूप आवडते.
त्या स्टाईलमध्ये जर एकदा आमच्याशी बोलली तर थोडं बोल ना.
बरेच जण म्हणतात की तू का असं सतत करतेस, तर जर रिपीटेडली ते आवडतंय तर ते का नाही करायचं?
करेक्ट आहे.
सतत प्रमाण भाषा बोलतात त्यांना तुम्ही असं म्हणता का, तुम्ही सतत प्रमाण भाषेतले चित्रपट का करता?
हम्म. हम्म.
प्रत्येक माणूस वेगळा आहे आणि मला असं वाटतं की आपल्याकडे जेवढ्या बोली ना तेवढी भाषा अधिक समृद्ध.
वा.
Marathi त्यामुळे समृद्ध आहे कारण तिला अधिक बोली आहेत.
हम्म.
मग जसा आपण भाष प्रमाण भाषेचा आग्रह करतो, अभिमान बाळगतो, तसं बोलींचाही अभिमान बाळगा, आग्रह धरा, असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे मला, मी भाषेने मोठी केलेली मुलगी आहे, त्यामुळे माझं भाषेवर निरतिशय प्रेम आहे.
अमेझिंग. सुंदर.
ती माझ्या माझ्यातून वेगळी काढता येणार नाही.
<laughs> खूप छान. अ, जाता जाता माझ्या सगळ्या लिस्नर्सला आणि फॉलोअर्सला जर तुम्ही एखादी गोष्ट सांगाल की तुमच्या आयुष्यामध्ये अ, अशी एक व्यक्ती होती जिने तुम्हाला सांगितलं आता थांबायचं नाही,
अशा खूप व्यक्ती आहेत अगं, म्हणजे आपल्या घरातल्या आपल्या आईवडिलांपासून, आपल्या शिक्षकांपासून, आपण सोबत काम करतो ते काही सहकलाकार, काही आपले दिग्दर्शक, काही आपले मित्रमैत्रिणी जे कठीण प्रसंगात साथ देतात आणि जे खरे आपल्याला ओळखतात, म्हणजे त्यांच्या समोर पडदा नसतो, अशी खूप माणसं सतत सांगत असतात आता थांबायचं नाही.
हम्म.
मला असं वाटतं की मा मी आत्ता माझ्या नवऱ्याचं नाव घेईन याकरता, कारण मुलगी माझी लहान आहे, तर बऱ्याचदा असं होतं की अरे तिला सोडून आपण हे सगळं करतोय का, हे करू का नको करू, तर त्यावेळेला तो म्हणतो मी आहे ना, कर तू. तर आत्ता माझ्यासाठी ती व्यक्ती माझा नवरा आहे की जो मला सतत म्हणतो की आता थांबायचं नाही.
थांबू नकोस. ग्रेट. बाबा?
हो, बाबा तर नक्कीच आहे. कारण काय त्याचं इतकं काय काय काम चालू असतं, त्याचा जनसंपर्क इतका आहे, विविध पुण्या मुंबईतच नाही तर विविध ठिकाणी माणसांना जोडलेलं आहे.
हो, व्यापक आहे खूप.
तर अर्थातच कधीही काय उदास वाटलं की त्याची ऊर्जा, त्या वयातल्या माणसांची ऊर्जा काहीतरी वेगळीच आहे,
<laughs>
वेगळी असते हो.
म्हणजे ते सातत्याने काम करायला उत्सुक असतात, तर ते आहे.
हम्म. काम करत राहिला.
आणि अर्थात मला नाव घ्यायला आवडेल माझी, मी डान्स जिच्याकडे शिकले, अश्विनी एकबोटे ताई, आता ती नाही आहे.
येस,
आणि मी अशा एका वयात होते जेव्हा की मला कशातच म्हणजे काही काही म्हणजे उदासच वाटायचं किंवा शाळेत काही रस नाही वाटायचा. तर अशा पॉईंटला ती माझ्या आयुष्यात आली की जिथे तिने मला कॉन्फिडन्स दिला की तू चांगली कलाकार आहेस, तू काहीतरी करू शकतेस. ती आत्ता नाही आहे, पण म्हणजे तिचा प्रेझेन्स मला कायम जाणवत राहतो आणि ती कायम मला पुश करते असं मला दिसत आणि ऐकू येत राहतं.
खूप छान.
आणि एक मुलगी किंवा एक बाई म्हणून आपण जेव्हा काहीतरी बाहेर पडून वेगळं करतो ना, तेव्हा तुमच्या मागे खूप हात असतात तुम्हाला असे झेलणारे. ते दिसत नसतात, ते प्रत्येक वेळेला त्यांची नावं घेतली जात नाहीत, कित्येक वेळेला आपल्याला सुद्धा माहित नसतं की आपल्याला ह्याने झेललंय.
खरंय खरंय खरंय. सहजपणे कोणीतरी
हम्म.
हा, पण एक त्या बाई मुलीच्या मागे मला असं वाटतं प्रचंड हात असतात पुढे ढकलणारे.
आपल्याला आधार दिला असतो. अगदी खरंय, अगदी खरंय. प्रवीण सर, तुमच्या आयुष्यातील ती व्यक्ती कोण?
मला आत्ता बायको आहे, आता ती सध्या छत्रपती संभाजीनगर इथे राहते, तिथंच माझं घर आहे.
हम्म.
मुंबईत मी राहतो, येऊन जाऊन असतात.
बर.
माझे मित्र आहेत कॉलेजचे, जे राहुल आहे, धीरज आहे, स्नेहा आहे.
हम्म. तुम्ही कुठल्या कॉलेजमध्ये होता?
विवेकानंद कॉलेज.
माझं पण तेच होतं.
हो का? औरंगाबाद, संभाजीनगरचं.
बीबीए मी तिथनंच केलेलं आहे, त्याच्यामुळे तिथलंच होतं.
अच्छा, माझे प्राध्यापक दिलीप महालंगे सर जे आता तिथे होते, ते आता रिटायर झाले.
हो,
तर ह्यांनी मला नाही का मुंबईत येण्यासाठी फार सपोर्ट केलेला आहे. जे मग माझे इथले मुंबईचे जे बॅचमेट होते माझे प्राध्यापक अमोल देशमुख, आता ते एच ओ डी नाट्यशास्त्राचे, हे यांनी सपोर्ट आताही करतात की एखाद्या वेळेस तुला जर काही कमी जास्त लागलं तर आम्हाला सांगायचं, तुझं पिक्चर पाहतोय, टीजर पाह.
येस,
हे लय भारी वाटतं ना आपल्याला. हे सपोर्ट करणारे कळत ना कळत आपल्याबद्दल कुठंतरी सांगतात नाही प्रवीण माझा मित्र आहे. हे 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 परत दोन दिवस पुढं आपलं जे दुःख आहे ना ते परत मागे घालून, हा नाही नाही चांगलं घडा आपल्या मागं दोन आहे, हे करणारी माणसं आहेत आणि सगळ्यांचे.
खूप छान. खरं तर सामान्य माणसांची असामान्य कथा आपल्याला या फिल्ममध्ये पाहायला मिळणार आहे आणि मी खरंच खूप उत्सुक आहे, कारण की आपल्या आसपास आपल्याला प्रेरणा देणारी खूप माणसं असतात. या गप्पा कशा वाटल्या त्या खाली कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि सबस्क्राईब करा Radio City Marathi.
Radio City, Radio City, Radio City, Radio City, रग रग में दौड़े सिटी.